अजून घुमेना बाई नाद बासरीचा, अजून घुमेना बाई नाद बासरीचा, अजून घुमेना बाई बाई नाद बासरीचा, अजून घुमेना बाई नाद बासरीचा. कुंजवनी घाट घाट अवघड यमुनेचा घाट, कुंजवनी घाट घाट अवघड यमुनेचा घाट, कशी चढू डोई वरती अन भार घागरीचा, अन भार घागरीचा, अजून घुमेना बाई नाद बासरीचा, अजून घुमेना बाई नाद बासरीचा. एका जनार्दनी बोला मुखाने श्री हरीचे नाम, एका जनार्दनी बोला मुखाने श्री हरीचे नाम, मार्ग हा सुगम, मार्ग हा सुगम मोक्ष पदाचा, अजून घुमेना बाई नाद बासरीचा, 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 नाद बासरीचा, नाद बासरीचा.
आहे ना, फक्त Bajirao Deshmukh टाकायचं ना.
श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर, वर्ष तिसावे.
संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र वांगदरी श्री श्री क्षेत्र पंढरपूर गेली तीस वर्ष आणि चालू वर्षी एकतीसाव्या वर्षात पदार्पण करत असताना माझे मित्र हरिभक्त परायण सुभाष कल्याणराव पाचपुते, त्याचप्रमाणे संजय महादेव पाचपुते आणि सागर पांडुरंग पाचपुते गेली अनेक वर्षापासून या दिंडीची सेवा करीत आलेले आहेत. त्यांच्या कुटुंबामधून महिला आपल्या दिंडीमध्ये अनेक वर्षापासून चालत आहेत. ते इथून पुढल्या काळात सुद्धा अशी त्यांची वारकऱ्यांची सेवा घडावी आणि हे होण्याकरता प्रभू पांडुरंगानं या कुटुंबाला उदंड असं आयु आरोग्य द्यावं अशी माऊली चरणी प्रार्थना. धन्यवाद. या ठिकाणी लगेच आता नाश्ता करता बसून घ्यायचा त्यांनी ओळखलेलं आहे.
अमोल, ए अमोल, दोन शब्द येणार बरोबर.
ते बोलते ना आपले. भजन सुरू करा, भजन सुरू करा. ट्रॅक्टर पुढे घ्या जरा.
Bajirao Deshmukh.
चला आळंदीचे महाराज मंडळी, माऊली माने या पुढे, भजनी मंडळी या सर्वांनी. आळंदीचे महाराज हे काय बसले तिथे? या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण युवराज महाराज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद. चला पकवान घ्या. गुरुब्रह्माने पकवान घेऊन या.
टाळी वाजवावी वाजवावी टाळी वाजवावी, दिंडी चालावी चालावी पंढरीची.
आपले करण महाराज कुठे गेले? करण महाराज, करण महाराज.
वाट मी पाहतो पांडुरंग हरी, वाट मी पाहे पांडुरंग हरी.
करणजी महाराज वाबळे, चला. चला.
वाट चालावी चालावी पंढरीची, वाट चालावी चालावी पंढरीची, वाट मी चालतो पंढरीची, वाट मी चालतो पंढरीची, वाट मी चालतो पंढरीची.
यश महाराज चला.
वाट चालावी चालावी टाळी वाजवावी, नाममुखी घ्यावे पांडुरंगा.
यश महाराज चव्हाण चला. कृष्णाजी आपलं करणजी महाराज वाबळे चला. चला.